नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
नाशिक ग्रामीण संविधानवादी आंबेडकर भीमसैनिक यांची निदर्शने. नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष विनोद जाधव व अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष कलीमभाई RPI यांनी ओझर येथून निषेध मोर्चा निफाड तालुका येथे मोठ्या संख्येने सहभागी झाले. या मोर्चात कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त करून झालेल्या घटनेबद्दल योग्य तो न्याय मिळावा या बाबतीत अनेकांनी आपली मनोगत व्यक्त केली. निफाड तालुक्यातील नाशिक ग्रामीण येथील भीमसैनिक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. निषेध मोर्चामध्ये नाशिक जिल्हा ग्रामीण अध्यक्ष विनोद जाधव, कलीमभाई अल्पसंख्याक अध्यक्ष विनोदभाऊ शिंदे, तालुका अध्यक्ष संजयजी गायकवाड, शशीभाऊ जाधव, उत्तमभाऊ डांगळे, प्रदीपजी आहिरे, अरुण डांगळे, किशोर जाधव, नितीन खरताळे, वसंतराव वाघ, संदीप बर्वे, पगारे साहेब, देवा मस्के, निलेश जाधव, शोएब पठाण, भैया शादुल, अमोल गवळी, नंदू इंगोले, अर्चनाताई दरगुडे, ज्योतिताई गरुड, शीलाबाई जाधव, आशाबाई जाधव, उषाबाई निर्भवने असे अनेक कार्यकर्ते ओझर शहर व निफाड तालुक्यातील अनेक समाज बांधवांनी शासकीय विश्रामगृह ते निफाड तहसील कार्यापर्यंत मोर्चा काढण्यात आला. या निषेध मोर्चामध्ये अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
ठिकाणी निषेध नोंदवण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्व त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने आलेलो आहे. देशाचे केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपशब्द वापरल्यामुळे त्यांचा या ठिकाणी निषेध करतो आणि ते इतक्या मोठ्या पदावर आहे, ते संविधानामुळे आहे, त्यांनी याची जाण आणि भान ठेवलं पाहिजे. आणि जालना या ठिकाणी आमच्या भीमसैनिकाची पोलीस स्टेशन परभणी या ठिकाणी आमच्या भीमसैनिकाची हत्या करण्यात आली, त्यालाही न्याय भेटला पाहिजे. त्याच्या परिवाराला आर्थिक मदत सरकारने 1 कोटी रुपये द्यावा आणि सरकारी नोकरी द्यावा अशी आमची मागणी आहे. हे तर आता थोडंसं आंदोलन आहे, यानंतर आम्हाला न्याय भेटला नाही तर आम्ही नाशिक जिल्ह्यात चक्काजाम केल्याशिवाय राहणार नाही. आणि आमचा इतिहास माहीत आहे, भीमा कोरेगावला 500 मारांनी 28,000 पेशवे कापले होते, आता तर आम्ही करोडाचे, याची सुद्धा सरकारने नोंद घ्यावा. या माध्यमातून आपण या ठिकाणी इशारा देत आहे आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
यांचा मृत्यू जो झाला तो एकदम म्हणजे भयानक झाला. आम्हाला न्याय मिळण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे सैनिक आहेत ते सगळे उभे आहे. आणि मला एकच सांगायचं आहे की तुम्ही आम्ही एक आहोत, परंतु तुम्ही जर बाबासाहेबांचा संविधानाचा अपमान करत असेल तर ते आमच्यासाठी खूप उद्रेक आहे आणि आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळेस आमची जात तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ने दिया है. यह सम्मान मुझे डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर ने दिया है. भगवान किसी को किसी ने दिया होगा, मेरे को भगवान भी डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर ने दिया है. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अपशब्द वापरणाऱ्या
बोला सर. महाकारुणी गौतम भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना अभिवादन करून आज या ठिकाणी सर्व निफाड तालुक्याच्या वतीने हा बौद्ध बांधवांचा आणि सर्व पक्षीय कार्यकर्त्यांचा आज या ठिकाणी तहसील कार्यालयावर आपण मोर्चा आयोजित केलेला आहे.
या, या, अजून भरपूर टाइम आहे. या, या, या.
त्याचं मुख्य कारण
बाबासाहेब आंबेडकर, तथागत महाकारुणी भगवान गौतम यांना मी त्रिवार अभिवादन करतो. त्याचप्रमाणे या भारतीय जनता पार्टीच्या लोकांना वाटलं आपण दलित समाजाचे वाघ सोबत घेतले, ते झोपलेले आहे, म्हणून अमित शहाने जो
ठिकाणी एका मेसेजवरती हा आंबेडकरी समाज या निफाड तालुक्यामध्ये एकत्र झाला. मी तर असंही म्हणेल, हे अभी तो हे झाकी है, पुढची
तालुक्यातील तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीनं परभणी येथील संविधानाची तोडफोड झाल्याच्या निषेधार्थ, त्याचप्रमाणे देशाचे गृहमंत्री अमित शाह यांनी आमच्या
तालुका आंबेडकरी समाजाच्या वतीने परभणी या ठिकाणी झालेल्या संविधानाच्या विटंबनेच्या निषेधार्थ आणि अमित शहा या केंद्रीय तडीपार मंत्र्यांनी बाबासाहेबांविषयी वापरलेल्या अपशब्दाच्या निषेधार्थ आंबेडकरी समाजाच्या वतीने तीव्र असा निषेध मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. हा मोर्चा कोणत्याही गटातटाचा पक्षाचा नसून
यशोधरा महिला मंडळ इथे आलेलो आहे. तर आता एवढा मोठा तीव्र असंतोष, कारण की परभणी येथील आमचा सोमनाथ सूर्यवंशी याला अत्यंत म्हणजे त्याची न्यायाधीश कोठडीमध्ये हत्या झाली म्हणायची, कारण की
प्रतिनिधी RT Aher, Nashik, Maharashtra.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.